Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
दिनांक 31/3/2023 अखेर पशुखाद्य व रोख ॲडव्हान्स यादी, पशुखाद्य जमा व रोख ॲडव्हान्स जमा यादी, दिनांक 10/12/2023ची प्रोसिडिंग प्रत, दिनांक 20/11/2023ची प्रोसिडिंग प्रत, ICICI bank statement, audit report sir 2020-21, 21-22 आणि 22-23. उर्वरित लागणारी सर्व कागदपत्रे दिनांक 4/1/2024 रोजी देणे.
त्यातली ही जे काय 8 कागदपत्र आहेत, 8 वेगवेगळे डॉक्युमेंट्स, ते तुम्हाला आत्ता देता येते. आणि उर्वरित जे आहेत, उर्वरित जी कागदपत्र तुम्ही मागितलेली आहेत, तुम्ही लिहून यादी केली असेल 10, 12, 14, 15 काय असेल ते 20 असेल, उर्वरित कागदपत्र 4/1 पुढच्या वर्षी.
नाही, अजून आम्ही.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
एक मिनिट.
बाकी उपाशी तरी संडास लागेल.
दूध उत्पादक सभासदांनी त्यांच्या काही मागण्यांसंदर्भात वारंवार संस्थेकडे मागणी केली होती आणि त्यानुसार त्यांनी 25 तारखेपासून उपोषणाला बसले होते आणि त्यांच्या मागण्यांच्या म्हणजे जी काही मागणी पाहिजे होती त्याप्रमाणे त्यांना कागदपत्र दिलेले आहेत आणि उर्वरित जे उपलब्ध नाही आहेत ते येणाऱ्या 8 दिवसामध्ये संस्था सचिवांनी ती पूर्ण करून देण्याचं आश्वासन, लेखी आश्वासन दिल्यामुळं हे आज उपोषण स्थगित झालेलं आहे. आणि तसेच हे उपोषण स्थगित करण्यासाठी किंवा या कामी आपल्या MIDC police स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय पंकज गिरी साहेब यांनी मोलाचं योगदान दिलं, त्याबद्दल मी त्यांचं, आमच्या मौजेवडगाव ग्रामपंचायत तसेच सर्व संस्थांचे पदाधिकारी, ग्रामस्थ यांच्या वतीने आभार मानतो आणि आजचे उपोषण स्थगित हे जाहीर करतो.
Okay.